Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगावातील जय हिंद कॉलनीतील रहिवासी तसंच माजी नगरसेविका योजना पाटील यांच्या घरी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले 70,000 रुपये रोख अज्ञात चोरट्यांनी चोरून नेण्याची घटना घडली. सदर घटनेची दिनांक 11 रोजी दुपारी 9 वाजेच्या सुमारास डी. डी. पाटील सर व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका योजना पाटील असे भडगावात अंत्यविधीसाठी गेले होते. अंत्यविधी झाल्यानंतर डी. डी. पाटील हे भातखंडे गावी द्वारदर्शनासाठी निघून गेले, तर पत्नी योजना पाटील या घरी आल्या. त्यावेळी त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तुटल्याचं दिसून आलं. तसंच कपाटाचं कुलूप तोडलं होतं, तर कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले 70,000 रुपये लंपास केल्याचं दिसून आलंय. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक दुचाकी गल्लीत आली होती. एकाच्या पाठीवर बॅग होती, तर एकानं तोंडाला रुमाल बांधलेला होता. ते या घराच्या बाहेर उभे पाहिले होते, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान याबाबत माजी नगरसेविकेचे पती दत्तात्रय पाटील यांच्या फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत तपास police head constable Vijay Jadhav हे करीत आहेत. भास्कर शार्दूल, Daksh Police News, Bhadgaon.